MAHA TETमध्ये सतत येणारा प्रश्न पहा, पेपर 1मध्ये आलेला प्रश्न आहे 2017 साली. 56 वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? आता 56 वस्तू आहेत आणि समान प्रकारे वाटायचे आहेत आपल्याला, समान प्रकारे. त्यामुळे पहा आपल्याला 56चे विभाजक काढायचे आहेत. 56 कोणकोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये आहे? तर 1 या संख्येच्या पाड्यामध्ये आहे, त्याचबरोबर 2ने भाग जातो 2च्या पाड्यामध्ये आहे, 3ने जातो का पहा 6 5 11 जात नाही, 4ने जाईल, त्यानंतर 8ने जाईल, त्याचबरोबर 7ने सुद्धा जातोय पहा 7 8 56, त्याचबरोबर 8ने सुद्धा जाईल, त्याचबरोबर 14, 14 चौक 56, 28 दुनी 56 आणि 56 एके 56. तर या प्रकारे आपल्याला 56 वस्तू वाटता येतील. किती प्रकारे? 1 2 3 4 5 6 7 8, 8 प्रकारे, 8 प्रकारे आपल्याला 56 वस्तू वाटता येतील. तर हाच प्रश्न आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने सोडवायचा आहे. पहा त्यासाठी काय करायचं आपल्याला 56चे मूळ अवयव काढायचे आहेत. 56 या संख्येचे, 56 या संख्येचे मूळ अवयव काढून घ्यायचे आहेत. पहा 56ला भाग देऊयात आपण, 2ने द्या, बे दोन्ही 4, पुन्हा 1 उरेल, बे आठी 16, पुन्हा 2ने भाग देऊयात, बे एक बे, बे चौक 8, पुन्हा 2ने भाग द्या, बे साती 14 आणि 7 1 7. आता 2, हे 2 किती वेळा आलेले आहेत? 1 2 3 वेळा आलेले आहेत. 2 हे 3 वेळा आलेले आहेत, त्यामुळे घातमध्ये 3 लिहिलेले आहे. त्याचबरोबर 7 किती वेळा आलेला आहे? 7 एकदाच आलेला आहे. आता काय करायचं, जो घात आलेला आहे त्यामध्ये एक एक मिळवायचा. पहा जो घात आलेला आहे त्याच्यामध्ये एक एक मिळवायचा. 3 आणि 1 किती झाले? 4. 1 अधिक 1 किती झाले? 2. आणि यांचा गुणाकार करायचा असेल 4 दुनी किती येणार? 8. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढता येईल. किंवा तुम्ही काय करायचं आहे, समजा हे जे बाहेर आलेले अवयव आहेत, 2 किती वेळा आलेला आहे? 1 2 3, तर 3मध्ये 1 प्लस करा 4 येईल. त्याचबरोबर 7मध्ये 7 एकदाच आलेला आहे, त्यामध्ये 1 मिळवा तर किती येणार आहे? 7मध्ये 7 एकदाच आलेला आहे, त्यामुळे आपल्याला 1 अधिक 1 करायचं आहे 2, 4 दोन्ही किती येणार आहेत? तर 8. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकतो. तुम्ही या सहज व सोप्या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, 48 वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? आता 48चे विभाजक जर काढले आपण, 48चे विभाजक 48 1 या संख्येच्या पाड्यामध्ये आहे, 2 आहे, त्याचबरोबर 3 भाग जाईल 3 4, त्याचबरोबर 6 8 48, पुन्हा 8 येईल, त्याचबरोबर 12, 12 चौक 48, 24 दुनी 48 आणि 48 एक 48. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 प्रकारे वाटता येईल. आता आपल्याला ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं आहे पहा. तर 48चे मूळ अवयव काढायचे आहेत, 2ने भाग देऊयात, बे दुनी 4, बे चौक 8, पुन्हा 2ने भाग द्या, इथे 12 येईल. पुन्हा 2ने भाग जर दिलं तर बेसक 12, पुन्हा 2ने भाग देऊयात, बेत्रिक 6 आणि 3 1 3. आता 2 किती वेळा आलेला आहे? 1 2 3 4. 2 हा किती वेळा आलेला आहे? 4 वेळा आलेला आहे. आणि 3 किती वेळा आलेला आहे? तर 1 वेळा आलेला आहे. आणि जो आपण घात लिहिलेला आहे तो किती वेळा आलेला आहे तो लिहिलेला आहे. मग या 4मध्ये 1 मिळवा आणि या 1मध्ये 1 मिळवा. आता 4 अधिक 1 किती झाले? 5. 1 अधिक 1 किती झाले? 2. आणि यांचा गुणाकार करा सरळ. 5 दुनी किती? 10. किती येणार आहे? 10 वेळा. म्हणजे आपण जे विभाजक काढले त्यामध्ये कोणती तरी संख्या या ठिकाणी राहिलेली आहे. पहा, 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, 4ने जातो, 6, 8, 12, त्यानंतर 16 राहिलेली आहे संख्या. पहा, तर 16 या ठिकाणी संख्या राहिलेली आहे 16. तर अशा पद्धतीने जर बघितलं आपण तर 10 वेळा आपल्याला 48 वस्तू समान पद्धतीने वाटायला मिळतील. तर अशा पद्धतीने आपण सहज व सोप्या पद्धतीने हा प्रश्न सोडवू शकतो. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, 36 वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? आता 36चे अवयव जर काढले आपण, 36चे विभाजक, 36चे विभाजक, 36चे विभाजक, तर 36चे विभाजक कोणकोणते येणार आहेत? 1ने भाग जाईल, 2, 3, 4च्या पाड्यामध्ये 36 आहेत, 4 नंतर 6, त्यानंतर 9, त्याचबरोबर 12, त्याचबरोबर नंतर 36. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 18, 18 पण आहे, 18च्या पाड्यामध्ये 36 आहेत, 18 आणि 36. तर काही गडबडीमध्ये एखादी संख्या आपली राहते, त्यामुळे आपण काय करायचं आहे, 36चे विभाजक काढून घ्यायचे आहेत. 36चे विभाजक पहा, या ठिकाणी 36चे विभाजक काढतोय मी. 2ने भाग देऊयात आपण, बे एक बे, बे आठी 16, पुन्हा या ठिकाणी बे नव्वे 18, आता 3ने भाग जाईल, 3 त्रिक 9 आणि 3 1 3. आता 2 किती वेळा आलेला आहे? तर 2 हा 2 वेळा आलेला आहे, त्यामुळे 2 अधिक 1 करायचं. 3 किती वेळा आलेला आहे? 2, तर 2 अधिक 1 करायचं, 3 आणि हे 3 यांचा गुणाकार करा, 3 त्रिक किती झाले? 9. तर किती वेळा येतील? 9 वेळा. तर अशा पद्धतीने आपण सहज व सोप्या पद्धतीने प्रश्न सोडवू शकतो. MAHA TETमध्ये या पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत.
तर अशा पद्धतीने काही सराव प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. 100 वस्तू समान पद्धतीने वाटायचे असतील तर किती प्रकारे वाटता येतील? 72 वस्तू आहेत, 64 वस्तू, 86 वस्तू आणि 50 वस्तू. तर हे प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्ससह भेटणार आहोत. धन्यवाद.